आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
दिवाळीच्या सणासाठी झेंडूच्या फुलांना अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळं या सणासाठी मोठ्या प्रमाणात फुलांची मागणी देखील होत असते. मात्र यंदा अपेक्षित भाव न मिळाल्यानं परभणी परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी संतापाच्या भावनेतून झेंडूची फुलं अक्षरशः रस्त्यावर फेकून दिली. यावर्षी झेंडूचं उत्पादन चांगल्या प्रमाणावर झालंय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी अधिक प्रमाणावर लागवड केली होती. परिणामी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात फुलांची आवक झाली. मागणीच्या तुलनेत आवक जास्त झाल्यामुळं हे दर कोसळले असावेत आणि शेतकऱ्यांना फुलांना योग्य भाव मिळालेला नाही. सततच्या पावसामुळं झेंडूच्या पिकाचं नुकसान झालं होतं. तर काही ठिकाणी फुलं सडली, तर अनेक ठिकाणी गुणवत्तेत घट झाल्यानं व्यापाऱ्यांनी देखील खरेदी दरामध्ये कपात केल्याचं दिसून आलंय. शेतकऱ्यांना लागवड, मजुरी, वाहतूक अशा सर्व खर्चानंतरही मोठं नुकसान सहन करावं लागलंय. तर भाव न मिळाल्यामुळं हताश झालेल्या शेतकऱ्यांनी बाजारामध्ये न विकता झेंडूची फुलं अक्षरशः रस्त्यावर फेकून दिली. फुलं विकून दिवाळी साजरी करायची अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. मात्र इतका दर कमी मिळतोय की वाहतूक खर्च देखील निघत नाही, असं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर दुपारी शहरातील अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला विक्री न झालेल्या झेंडूच्या फुलाचे प्रचंड ढिगारे पडलेले दिसून आले. विक्री न झाल्यानं काही शेतकऱ्यांना फुलं टाकून द्यावी लागतात. ग्राहक बाजारामध्ये आहेत, मात्र खरेदी करत नाहीत, असेही शेतकऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
पूर परिस्थितीने आधीच झगडलेला शेतकरी आणि त्याच्यानंतर या झेंडूचे पीक घेतलं, त्याच्यात पण असा या भावाअभावी हे शेतकरी काय करतील तेच काय कळत नाही. मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की ओला दुष्काळ जाहीर केला तसाच या झेंडूचं तरी काहीतरी जाहीर करावी अशी विनंती आहे. कारण की रात्रीपासून हे शेतकरी आलेले आहेत आणि मच्छरातून इथे झोपून सुद्धा यांना दहा रुपये पण सुद्धा भेटलेले नाहीत, तरी त्यांच्याकरता काहीतरी मदत हवी.
मुख्यमंत्री मध्ये जाईल ही आमची दिवाळी आनंदामध्ये आहे का? आमचे लेकरं बाळ घरी येताना आम्ही इथं रस्त्यावर आहेत, याचा थोडाफार विचार करावा.
साहेब, आम्ही ब- फुलं घेऊन आलो अडीच अं, परवा दिवसापासून.
केव्हापासून आले घेऊन? बरं.
अं, तीन दिवस झाले.
हो.
शिळ्या भाकरी बांधून आणल्या, आज भाकरीला तार झाली. इथं काही सोय नाही खाण्याची आणि खावा तर पैसा कुठून येणार? आता आम्ही न, फुलाची परिस्थिती वाटलं दणदण दिवाळी होईल, दिवाळी काय झाली नाही.
नाव बालाजी नागोराव बारकर, अ, मुक्काम पोस्ट सुपळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां. बरं.
फुलं घेऊन आलो दोन दिवसापासून इथं. अ, कोणी तीस रुपयानं म्हणलं की वीस रुपये द्या म्हणतात, वीस रुपये म्हणले की दहा रुपये किलो द्या म्हणतात. शेतकऱ्यांना तरी काय करायचं त्याच्यावर? कोणी विचारायला तयार नाही.
आणि किती दिवसापासून आले इथं तुम्ही?
दोन दोन दिवसापासून दोन दिवसापासून आलो सर.
दोन म्हणजे दोन दोन रात्री इथं मुक्काम केले तुम्ही?
हो, दोन रात्र मुक्काम केलाय. आता हे आजचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाला मुक्काम करावाच लागते. फुलं कोणी विचारायला तयार नाही, फेकून द्यायला आता फेकून द्यायचं काम आहे.
आणि काढायला किती रुपये लागले?
बा- बायाला आता चारशे रुपये रोजानं बाया, दहा बाया होत्या तोडायला.
अरे बापरे.
तर प- दहा बायानं समजा पाच क्विंटल माल तोडला.
अरे बापरे.
तर तेवढा रोज जेवण नाही आता शेतकऱ्याला काय उराले याच्यामध्ये? काहीच नाही.
बरोबर आहे.
तर आता दोन दिवसापासून बसलेले आहेत आम्ही, म, शिळ्या भाकरी आणलेल्या सोबत त्याच भाकरी खायला.
आम्ही इथं काल काल रात्री इथं मुक्कामाला आलेलो असून आम्हाला खूप रात्रीभर मच्छर चावूनही झेंडूच्या फुलाला शेतकऱ्याच्या कसंही माल न भाव न भेटल्यामुळं आम्हाला वीस रुपये किलो दरानं फुल विकावं लागतंय. तरी आमची ही अवस्था आहे शेतकऱ्याची. असं कसं तरी करायचं आम्ही या शेतकऱ्यांना, आम्हाला हे काही सुचलं.
आमची मेहरबानीची विनंती आहे तुम्हाला की आम्ही रस्त्यावर चा, चार महिने पाणी घालून फुलं हे रस्त्यावर टाकलेले आहेत. आमची दिवाळी अंधारात गेलेली आहे. तरी तुम्ही शेतकऱ्यासाठी आम्हाला अनुदान नाही म्हणून तरी काहीतरी तुम्ही प्रयत्न करावे, आमची कळकळीची विनंती आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क
Double nine two one six nine one zero zero eight.
आज दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वरुण राजानं पुन्हा एकदा परभणी तालुक्यात जोरदार हजेरी लावली असून तालुक्यातल्या शिंगणापूर आणि परिसरामध्ये दुपारी पावणे तीनच्या सुमाराला जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे शेतात शेतकऱ्यांनी कापून ठेवलेल्या सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालंय. हुतात्मा दिनानिमित्त आज एकवीस ऑक्टोबर रोजी परभणीच्या पोलीस मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात देशासाठी प्राणार्पण केलेल्या शूर जवानांना आणि कर्तव्य बजावताना वीरगती प्राप्त केलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना अभिवादन आणि श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी तसंच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी देशासाठी प्राणार्पण करणारे हे खरे हुतात्मे आहेत, त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही, त्यांच्या त्यागातून प्रत्येक नागरिकाला कर्तव्याची जाणीव होते, हाच हुतात्मा दिन साजरी करण्याचा खरा हेतू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. परभणी पोलीस मुख्यालयामध्ये हुतात्मा स्मृतिस्तंभावर पुष्पचक्र अर्पण करून शहीद जवानांना यावेळी आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व उपस्थितांनी दोन मिनिटं मौन पाळून शहीदांना अभिवादन केलं. तर पोलीस दलातील जवानांनी दिलेली शौर्याची आणि राष्ट्रनिष्ठेची प्रेरणा प्रत्येक भारतीयासाठी दीपस्तंभासारखी असल्याचं यावेळी मान्यवरांनी नमूद केलं. परभणी येथील अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची छत्रपती संभाजीनगर इथं अप्पर विभागीय आयुक्त या पदावर अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी या पदावर पदोन्नती झाली आहे. डॉक्टर प्रताप काळे यांनी परभणीच्या अप्पर जिल्हाधिकारी पदाचा कार्यकाळ पूर्ण करताना अतिशय उत्कृष्ट असं काम केलंय. त्यांच्या कार्यकाळामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडल्या. या निवडणुकांमध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य होतं. जिल्हा प्रशासनातील अत्यंत मितभाषी आणि सर्वसामान्य नागरिकाशी नाळ जोडलेला अधिकारी म्हणून डॉक्टर प्रताप काळे यांना ओळखलं जातं. त्यांना मिळालेल्या पदोन्नतीबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येतं. आपल्या सर्वांना आरोग्य, सौभाग्य आणि उज्ज्वल भविष्यासह दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, सदस्य, शिवाजी फार्मसी कॉलेज परभणी, उपाध्यक्ष, केमिस्ट पतसंस्था परभणी. आरोग्य जबाबदारी आणि सेवाभाव या मूल्यांच्या बळावर आपली ओळख जपणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रातील सर्व सहकाऱ्यांना आणि नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धनतेरस, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज या आनंदमयी सणांच्या शुभप्रसंगी आपल्या जीवनामध्ये आरोग्य, समृद्धी आणि आनंदाचा दिवा सदैव प्रज्वलित राहो. रुग्णसेवा हीच आपली प्राथमिकता असल्याचा संकल्प कायम ठेवत औषध व्यवसायात विश्वास, पारदर्शकता आणि निष्ठा जपत आरोग्यदायी समाज घडवण्याचा प्रयत्न असाच पुढे सुरू राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपणा सर्वांना आरोग्य, सौभाग्य आणि उज्ज्वल भविष्यासह दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
मानवत शहरातील एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणातील आरोपीवर पोक्सो तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपीनं पीडितेच्या कुटुंबाशी असलेल्या परिचयाचा गैरफायदा घेत मागील काही महिन्यापासून पीडितेच्या आईवर लैंगिक अत्याचार करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ तयार केले, ते प्रसारित करण्याची धमकी दिली. तर आरोपीनं हेच फोटो आणि व्हिडिओ दाखवून पीडित अल्पवयीन मुलीवर देखील बळजबरीनं लैंगिक अत्याचार केल्याची माहिती तक्रारीमध्ये देण्यात आली आहे. हा प्रकार अनेक ठिकाणी घडल्याचं तपासातून समोर आलंय. या संदर्भामध्ये मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आवश्यक पुरावे संकलित केले आहेत. पूर्णा तालुक्यातील वझूर हे गाव ऐतिहासिक पुरातन वारसा असलेलं गाव असून इथं सांस्कृतिक, ऐतिहासिक, धार्मिक प्रवासाच्या पाऊलखुणा आहेत. त्यामुळे या गावाला पर्यटनाचा क वरून ब असा दर्जावाढ करण्याची मागणी वझूर येथील नागरिकांनी परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर प्रल्हाद पवार, निलेश पवार, नरसिंग पवार, मारुती पवार, विशाल पवार, रमेश पवार, संदीप पवार, ज्ञानोबा पवार, नामदेव पवार, दिलीप पवार, लक्ष्मण पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्ह्यातील शिक्षण, सहकार, सामाजिक व ग्रामविकास क्षेत्रात विविध उपक्रमाच्या माध्यमातून स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे जिजाऊ ज्ञानतीर्थचे सचिव नितीन लोहट यांच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त उद्या अभिष्टचिंतन सोहळा सायंकाळी सहा वाजता जिजाऊ ज्ञानतीर्थ पाथरी रोड इथं आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन जिजाऊ ज्ञानतीर्थच्या वतीनं करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष स्थापन केला. त्यामुळे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक उन्नतीसाठी सर्वांनी या पक्षात सहभागी व्हावं असं आवाहन राज्य उपाध्यक्ष पंडित टोमके यांनी केलं आहे. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Sandipan Galpade, Bhushan More, S P Shivbhagat, Vijay Zodpe, Yashwant Kasbe, Vinod Ambore, Arun Gaikwad, Sanjay Bagate, D S Kharat, Sunil Kokare, Vitthal Gaikwad, Bhagwan Kamble, Chandrakant Khandare, Madhukar Gaikwad, Ashok Kamble, M M Bare, Aamir Khan आदींची उपस्थिती होती. दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर अंकुश लाड यांच्या वतीनं शहरातील सर्व प्रभागामधील लाडक्या बहिणींना साडी, चोळी, मिठाई, सुगंधी उटणं, तेल आणि मोती साबण अशा विविध वस्तूंचं वितरण करून समाजसेवेचं अनोखं उदाहरण घालून दिलंय. या उपक्रमांतर्गत केवळ प्रतिकात्मक वाटप न करता प्रभागनिहाय प्रत्येक घरापर्यंत दिवाळी फराळ आणि इतर साहित्य पोहोचवण्यात आले. या उपक्रमांतर्गत साडी व फराळ वाटप कार्यक्रम आमदार राजेश विटेकर, डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, प्रकाश पोरवाल, नरहरी दहे, गिरीश कत्रुवार, सुरेश काबरा, संजय बागड, गणेश कुमावत, मुंजाभाऊ तरटे, प्राध्यापक सखाहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पूर्णा येथील railway higher secondary school Marathi शाळेचा स्नेह मेळावा दोनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चोवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता रेल्वे कम्युनिटी हॉल इथं सर्व माजी विद्यार्थी बाहेर गावाहून येणार आहेत. त्यांच्यासाठी सायंकाळी सहा ते दहाच्या दरम्यान संगीत रजनी आणि भोजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर मुख्य कार्यक्रम पंचवीस ऑक्टोबर रोजी होणार असून सकाळच्या सत्रात शंभर वर्ष जुन्या रेल्वे मराठी शाळेत हा कार्यक्रम संपन्न होत असून सकाळी सात वाजता विद्यार्थ्यांचं एकत्रीकरण झाल्यानंतर साडेसात वाजता ध्वजारोहण, पावणे आठ वाजता माजी विद्यार्थ्यांची परेड तसंच शिक्षकाचं मनोगत होईल. आठ वाजता विद्यार्थ्यांतर्फे दांड्या व लेझिमचं प्रात्यक्षिक होईल. त्यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांना नाश्ता व सकाळी अकरा वाजता रेल्वे कम्युनिटी हॉल इथं मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी शिक्षक व विद्यार्थी यांचं आगमन झाल्यानंतर सर्व शिक्षकांचं स्वागत विद्यार्थ्यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. मागील अनेक दिवसांपासून परभणी शहरात वाहतूक वाढलेली असल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी होते. यासाठी परभणीतील काही नागरिकांनी आज परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देत नवीन बसस्थानक तयार करण्याची मागणी केली आहे. जिंतूर रस्त्यावरील विसावा कॉर्नर इथं शासनाची मोकळी जागा आहे. परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनतेच्या प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीनं जिंतूर, मानवत, सेलू, पाथरी, सोनपेठ त्याचबरोबर बीड, माजलगाव, संभाजीनगर आदी भागातील जनतेची याच भागातून ये जा असल्या कारणानं बसस्टँड क्रमांक दोन हे जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर येथील शासनाच्या जागेत करावं अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी युगांतर सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं दिवाळीनिमित्त परभणी शहरात दाखल झालेले फुल विक्रेते, शेतकरी व पंथी व इतर साहित्य विक्रीसाठी परभणी इथं आलेल्या सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था आज परभणी शहरातल्या काळी कमान इथं करण्यात आली. यावेळी प्रतिष्ठानचे विष्णू घोडके, अंकुश गिरी, रामेश्वर पुरी, बालाजी मगर, अनिल जाधव, लक्ष्मण गिरी, शेख अली, माणिक कदम, वैभव पवार आदींसह प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.